अय उठा ना, काय झोपा घेऊन राहिले? लग्नाच्या आधी तर भले म्हणत होते की पायल, लग्न झाल्यानंतर मी तुला काहीच काम करू देणार नाही. आता तुम्हाला शेतात आणते, स्वतः झोपा घेते आणि मला काम करायला लावते. आणि त्या फोन शिवाय तर काही सुचतच नाही ना तुम्हाला. येऊन जाऊन ते रम्मी गेम, रम्मी गेम, काय ते गेम मध्ये वा काही काम धंदे करत जा.
अहो काम धंद्याचे ना, तेच तर काम आहे मग. गेम खेळून पैसे कमवायचे. लय मोठे पैसे कमवतो मी त्याच्यातून, तुला माहिती आहे का?
हाव ना, एवढे पैसे कमवू राहिले ना तुम्ही, तर माझ्या पायातलं जोडून गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा ठेवलं नाही, ते गहाण ठेवून दिलं. एवढे पैसे कमवून सुरू रोजचे.
मग सांगूच राहिलो ना तुले, मग बिगर सांगायला की मी हेच तर सांगू राहिलो की मी गेम खेळून पैसे कमवतो म्हणून. मग काय होतं? अहो आता हरीण पण नंतर तर जिंकीन ना मी. खेळू दे ना गेम. दस टाकत राहिला. एक काम कर, त्या गाईला एकदा पाणी पाज वय.
हाव ना, पाजते त्या गाईला पाणी. मला तर करणंच पडत आता. नवरा इथं गेम खेळतो म्हणल्यावर एवढे रोजचे पैसे कमवणं चालू आहे ना.
आता बा बरं कशी खरी बोलली, मी पैसे कमवतो कनी. जाय मग वय, आपल्या गाईला एकदा पाणी पाज वय.
हा, पाजते ना. अय, ही गावड्या पाणी नाही पिऊ राहिल्या ना मग तुम्हीच पाजून पा.
अरे तू पाणी काय पाजू राहिली? बाटली तर इथे आहे ना, आणि पाणी काय पाजू राहिली तू?
अहो, मी ग्लासानं पाणी पाजू राहिले त्या गाईला.
एक काम कर ना, त्या ग्लासानं पाणी नको पाजू ना, ते पळसाचं पान घे, त्याचा चांगला डोना कर आणि डोण्यानं पाणी पाज ना त्या गाईले. अहो इथे बकेट ठेवले, त्या बकेटीनं पाणी पाज, झाली ग्लासानं पाणी पाजाले.
मला का तेवढं पण समजत नाही काय बकेटीन पाणी पाजा ग्लासाना. ही एवढी मोठी बकेट पहा ना, ह्या जर बकेटीत तोंड गेलं त्या गाईचं तर दम कोंडल्यावानी होईल. म्हणून मी ह्या ग्लासानं पाणी पाजत होते. मग एवढं हुशार आहे का कोणी? आणि चालले म्हणायला मला.
अहो तो इतकं हुशार कोणी नाही. एक काम कर, उद्या शेतात येता येता नाही का घराघरात ताट घेऊन ये. एकाच्यात भूस टाक, एकाच्यात दान टाक, काही मक्का बिक्का असली की ते टाक, सुग्रास टाक एकाच्यात, आणि त्याचा काला करून त्या गाईला खाऊ घाला असं हाताना.
तुम्ही पाहिलं होतं काय कधी की घराघराच्या ताटामध्ये भुसाचा आणि त्याचा काला करून त्या गाईला खाऊ घालताना?
तो पाहिलं तर कधी ग्लासाना पाणी पाजणं त्या गाईले?
हा, ते जाऊ दे आता, पाणी पाजलं ना त्या गाईला. आता मी काय म्हणते, तुम्ही उठा एकदा आणि त्या गाईला ना चारा टाका. पहा त्या कशा झाल्या तर बस झाल्या तर रम्मी गेम खेळणं कावाचे खेळू राहिले. उठा पटकन.
ए पायल, खेळू दे ना मला गेम. तू माझी बायको नाही का? किती हुशार आहे तू. असं करू नको ना, टाक ना लगे, टाक प्लीज. आजच्या दिवस टाक फक्त, मी तुला कधीच काम नाही सांगणार. टाक होय.
खरंच काम नाही सांगणार का तुम्हाला कधी? जाऊ द्या मग आता, एवढं म्हणते तर मग टाकते कवा. पण मी चारा कोणता टाकू त्या गाईला ते सांगा बरं.
अव जाय रे तिथे घासगवत टाकीच्या पलीकडून, ते घासगवत टाक त्याले आणि खाऊ घाल होय.
हा, जाते व, टाकते ते गवत.
आय कुठे मग घास काही दिसू राहिल नाही इथं.
ते काही काम सांगितलं की तेच लोडून येतोय. एका दुसरं तुला हे गवत.
लगे मी ते गिल्लच ना, गाईला पाणी पाजले नाही तर तुमचं चालूच झालं की काला करून त्या गाईला घाऊ घाल, आता हे गवताचा घास करून खाऊ घाल. मला काय येडं समजलं का तुम्ही? चाललं म्हणायला मी तुमच्यापेक्षा लय हुशार आहे.
अहो बाई, तू लय हुशार आहे. तू जर बँकेत असती ना तर पैशाच्या जागी कागदच वाटले असते.
मी तर तुम्हाला म्हणलोच ना, मला बँकेत नोकरीला लागू द्या, मग मी त्या लोकांना कागद वाटले असते तर ते पैसे घरी आणले असते ना, तुम्हाला किती मोठं बनवलं असतं मी.
हाव ना, मला मोठं केलं असतं ते ना चांगलं चेंदू चेंदू. आता इतकं लांब आहे, चांगलं लांबवलं असतं असं ट्रॅक्टरले बांधून. लहान आहे का आता मला मोठं केलं असतं तर? अहो, लहान असतं तर तुझ्याशी लग्न केलं असतं की मी? मोठं झालं ना म्हणून लग्न केलं तुझ्याशी. आणि इतकी हुशार बायको भेटली मला.
अवा मी हुशार आहे म्हणून तर टिकली, दुसरी असती तर निघून गेली असती. आणि इतके सांगायला चालले मला हुशार बायको भेटली एवढी. मला तर लयच हुशार नवरा भेटला, हाईट ना मोठा आणि दिमाखाना छोटा.
अहो मूर्ती लहान आहे पण कीर्तिमान आहे. का तुझ्या सारखं पाहिजे का मसाड आणि प्यार लावती मला दररोज दे साड.